नमस्कार, मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अतुल नंदकुमार म्हात्रे यांच्याशी चर्चा करणार आहोत. पेण विधानसभा मतदारसंघात आपलं नाव चर्चेत आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
आता पेण विधानसभा मतदारसंघात गेल्या काही महिन्यांपासून माझ्या नावाची चर्चा आहे हे बहुतांशी लोकांना कल्पना आहे. तिथे माझा जन्म हा पेण दादर गावातला आहे. माझ्या आईचं गाव देखील पेणमधलं वढाव मंत्रीवाडी असं आहे. त्याच्यामुळे तिथली सामाजिक आणि भौगोलिक परिस्थितीचा पूर्वीपासून मी अभ्यासक आहे आणि तिथे अनेक जे नव्याने येत असलेले प्रकल्प, जसं आपण ऐकून असाल MMRDA प्रकल्प आहे, तिथे आता नव्याने गेल प्रकल्प आलेला आहे, MIDCच्या नावाखाली ॲक्विजिशन शेतकऱ्यांच्या जमिनीचं होत आहे, असे सेसचे देखील प्रलंबित विषय आहेत. या सगळ्या प्रकल्पांमध्ये मी अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे सल्ले दिलेले आहेत, काम केलेलं आहे. या सगळ्याच्या मांडणीतून काही प्रमाणामध्ये हा आग्रह मला पक्षाकडनं होत होता आणि ह्या नावासंदर्भात जी आपण चर्चा विचारताय ही गेले काही महिन्यांपासून आहे आणि तिथे पक्षाच्या वतीने मी ह्या विषयावरती आढावा घेऊन आहे. तिथे संघटन बांधण्यावरती देखील काम चालू आहे. पक्षीय संघटन, त्याचबरोबरीने जी आपली इच्छा आहे की बाबा आता पक्षामध्ये नव्या उमेदीचे नवीन नेतृत्व देखील बनण्याची गरज आहे, या सगळ्याची रूपरेषा म्हणून माझ्या नावाची चर्चा तिथे चालू आहे.
एक तरुण उमेदवार म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं आणि 2 महिन्यापूर्वीच शेतकरी कामगार पक्षातर्फे खजिनदार या पदी आपली नियुक्ती करण्यात आली, तर या पदाला आपण कसं न्याय द्याल?
कसं आहे की मी राजकारणामध्ये येणं हा काही नॅचरल कोर्स नाही आहे. मला अपेक्षित होतं की मी ह्या पक्षासोबत गेले कित्येक वर्ष काम करत होतो. तुम्ही ऐकून असाल, उरण, पनवेल, नवी मुंबई, खालापूर, पेण ह्याच्यामध्ये जे काही शेतकऱ्यांसंबंधित जे नवीन प्रकल्पांचा मारा होतो आणि जागोजागी जिथे शेतकऱ्यांच्या जमिनीचा प्रश्न निर्माण होतो असे अनेक प्रकल्प आपण ऐकून असाल. सिडको नैनाचा प्रकल्प आहे, इथे MSRDC आहे, पनवेल महानगरपालिकेचं वाढीव क्षेत्र आहे, रायगड कलेक्टरचं क्षेत्र आहे, ठाणा कलेक्टरचं क्षेत्र आहे, त्याचबरोबरीने सिडकोचं वाढीव जो आता एरिया तुम्ही उरण भागामध्ये पाहताय, ह्या सगळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांसाठी निर्माण होणाऱ्या समस्या ज्या आहेत त्या समस्यांमध्ये कुठल्या ना कुठलं तांत्रिक आणि कायदेशीर प्रक्रिया करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहोत. या संपूर्ण कामाच्यामुळे मला सातत्याने पक्षाकडनं आग्रह होत होता की बाबा तुम्ही पक्षामध्ये काम करा. आता मी खरं तर पक्षामध्ये कार्यकारिणीमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. माझा उद्देश होता की बाबा हा जो पक्ष आहे, ह्या पक्षामध्ये भारतीय शेतकरी कामगार पक्षामध्ये जी विचारधारा आहे ही शेतकऱ्यांना कामगारांना न्याय मिळवून देण्याची आहे. सातत्याने आपण पाहिलं असेल की अनेक आंदोलनांच्या मार्फत शेतकऱ्यांना आपण न्याय मिळवून दिलेला आहे आणि ह्या विचारधारेशी एकरूप असल्यामुळे मला ह्याच्यामध्ये काम करायची इच्छा होती. आता हे असताना जेव्हा मी स्वतः इच्छा व्यक्त केली की मला कार्यकारिणीमध्ये काम करायचं आहे, तेव्हा पक्षाने एक मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावरती दिली. हे पाहता किंवा ज्या प्रकारचं मी काम करून अनेक प्रकल्पांमध्ये जे बदल घडवून आणलेत त्या उद्देशानेच आज होत असलेल्या तिसरी मुंबईमध्ये जिथे या पक्षाचं प्राबल्य आहे, विशेष करून सांगायचं झालं तर उरण असेल, पनवेल असेल, पेण आहे, अलिबाग आहे, खालापूर आहे, कर्जत आहे, या भागामध्ये ही तिसरी मुंबई होते. आणि या तिसऱ्या मुंबईमध्ये जो प्रकल्पांचा मारा होणार आहे या सगळ्यामध्ये एक तांत्रिक आणि कायदेशीर ज्ञान असलेल्या व्यक्तीची लीडरशिप जनरेट व्हावी हा देखील पक्षाचा एक उद्देश आहे. या उद्देशाने त्यांनी मला ही जी काही पदभार दिलेला आहे तो आहे. आता खजिनदार म्हणून माझी काही वैयक्तिक कामं याच्यामध्ये असणार आहेत की ज्याच्यामध्ये मी जबाबदारी घेऊन पक्षाला एक नवीन दिशा द्यावी. माझं सातत्याने माझ्या मनामध्ये हा विचार होता की बाबा आजपर्यंत पक्ष ज्या पद्धतीने घडलेला आहे आणि पुढची ही जी पिढी जी आज काही प्रमाणामध्ये लोक असं म्हणतात की युवक या पक्षामध्ये त्या प्रमाणात येताना आपल्याला दिसत नाही, पण माझा पूर्णपणे जोर असणार आहे की जास्तीत जास्त युवक ह्या पक्षाशी जोडले जावेत आणि ह्या पक्षामध्ये जी विचारधारा आहे ती त्यांनी समजून घ्यावी आणि त्यांचं भवितव्य पक्षाच्या मार्फत घडवता यावं अशा प्रकारची प्रणाली, अशा प्रकारची रचना येत्या दिवसांमध्ये आपल्याला पक्षामध्ये करायची आहे. त्याच्यामुळे मी बऱ्याच वेळेला माझ्या जे युवक मित्र आहेत किंवा माझे जे पक्षातले युवक कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी बोलताना उल्लेख करतो की आपण शेतकरी कामगार पक्ष 1.0 पाहिलाय, आता आपल्याला शेतकरी कामगार पक्ष 2.0 बनवायचा आहे. हा 2.0 तो आहे जिथे आपली विचारधारा तीच आहे, पण या विचारधारेमध्ये एक महत्त्वाचा भाग काय तर याच्यामध्ये ही जी होऊ घातलेली तिसरी मुंबई आहे त्याच्यामध्ये आपले शेतकरी जे आहेत हे आपले शेतकरी या विकासाचा केंद्रबिंदू असायला पाहिजेत, किंबहुना ते विकासाचे विकासक बनले पाहिजेत, त्यांना त्या विकासाचा भागीदार बनता यावं अशा प्रकारच्या विकासाची धोरणं शासनामार्फत इथे राबवली गेली पाहिजेत, ही आमची प्रमुख मागणी आहे. याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेतकऱ्याला ते शक्य अशातला भाग नाही, पण आत्ताच आम्ही तळोजा इथे केणी बंधू म्हणून त्यांची जमीन त्यांनी एकत्र केली. त्यांना पूर्वी ती जमीन विकायची होती, एक 50-60 कोटी रुपये कदाचित जमीन विकून आले असते, पण आज ते तिथे एक भव्य दिव्य प्रकल्प करतायत. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेला प्रकल्प, याचं उदाहरण तुम्ही पुण्यामध्ये मगरसिट्टा पट्टा सिटी म्हणून ऐकलं असेल, त्याच प्रकारचा प्रकल्प एका छोट्या स्तरावरती आपण इथे केला. या 12 एकरमध्ये 20 लाख फुटाचं बांधकाम पारित करून आपण कुठलेही पैसे बाहेरून न घेता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेला प्रकल्प ह्याच्यामध्ये मी स्वतः सल्लागार म्हणून काम केलेलं आहे. आणि आज ते तिथले 7 बंधू, केनी बंधू, हे 2000 कोटीच्या प्रकल्पाचे मालक आहेत.
हो.
आपलं म्हणणं काय आहे की स्वतः जी तुमची जमीन विकासाखाली जाते, ही विकासाखाली जात असलेल्या जमिनीमध्ये आपण जे मुंबईमध्ये पाहिलं, जे नवी मुंबईमध्ये पाहिलं, ते काय होतं तर आज विकासाच्या प्रक्रियेच्या अंती आपला जो समाज आहे, ज्यांच्या या जमिनींवरती विकास झाला तो दुर्बल झालेला आहे.
हो.
आपल्या समाजातल्या शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना, युवकांना आज तिथे दुय्यम दर्जाचा रोजगार करावा लागतो. आज नवी मुंबईमध्ये काही आपले समाजातली लोक नेते किंवा कंत्राटदार बनली असतील, पण बाकी बहुतांशी समाज काय करतोय तर बहुतांशी समाजावरती बाबा महिलांना मोलकरणीचं काम करावं लागतंय, ज्येष्ठ नागरिकांना अजून देखील मोलमजुरी करावी लागते, युवकांना वडापावच्या गाड्या काढाव्या लागतात.
सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतात.
अशी अवस्था जी आपल्या समाजाची झालेली आहे ही आपली विडंबना आहे.
की आपल्या इथे विकास होतो आणि आपण काय पाहतो की परप्रांतीय कोणीतरी शहा पटेल येऊन बिल्डर बनतात, नाही बनावं असं आपण म्हणत नाही, पण आज फक्त त्यांची नावं आहेत. आपल्या समाजातली बाबा ठाकूर, पाटील, म्हात्रे कोणीतरी मोठे बिल्डर झालेत अशी नावं आपल्याला ऐकायला येत नाही, याचं फार कमी आहे.
फार कमी. हो.
याचा अर्थ काय होतो की विकास होतोय, पण विकास होत असताना ज्या प्रकारचं मॉडेल आपण म्हणतो, म्हणजे आज समजा तुम्ही दुबईचं उदाहरण पाहिलं तर दुबईमध्ये काय आहे की 12%हून कमी लोक स्थानिक आहेत आणि परदेशातून तिथे जाऊन काम करणारे लोकही 88%हून अधिक आहेत.
हो हो
त्यांचे सगळे नियम, त्यांचे सगळे कायदे, त्यांची सगळी धोरणं स्थानिकांना प्रबळ बनवण्याविषयी आहेत. तिथले स्थानिक अरबोपती झालेले आहेत. आणि आज आपण इथे काय पाहतो त्याच्या उलट की विकास आपल्या जमिनीवर होतो पण शासन कुठल्या प्रकारचा प्रकल्प राबवतो. आज पेणचं उदाहरण घ्या की तिथे MMRDA नावाचा प्रकल्प आला आहे. MMRDA new town development authority NTDA आहे. याचा अर्थ त्यांना सक्तीचं भूसंपादन करण्याचे अधिकार मिळाले. याचा अर्थ काय होतं की आज त्या 124 गावांमध्ये जिथे 1.5 लाख एकर जमीन बाधित होते तिथल्या शेतकऱ्यांनी विकासाच्या पहिल्या पायरीवरती पाऊल ठेवत असताना ते विकासाच्या प्रक्रियेतनं बाहेर फेकले गेले. आज त्यांना कुठले तरी तुटपुंजे फायदे दिले जाणार, या तुटपुंजे फायदे त्यांना काही वर्ष पण टिकणार नाहीत. आणि आज ज्या जमिनी त्यांच्याकडे परंपरागतरित्या पिढ्यानी पिढ्या आलेल्या आहेत, ज्या जमिनींचा फायदा त्यांना ह्या पिढीला नाही तर पुढच्या पिढ्यांना पण व्हायला हवा.
हो.
असं असताना आपण विकासाच्या धोरणं अशा पद्धतीने राबवतो की ज्याच्यामध्ये आपला शेतकरी उद्ध्वस्त होतो. आमचं म्हणणं आहे की ही तिसऱ्या मुंबईच्या नावाखाली विकासाची जी सुनामी आपल्या बाजूने आता सरकते ती उरण, पनवेल, खालापूर, पेण, अलिबाग, कर्जत ह्या तालुक्यांमध्ये जेव्हा सरकत आहे तेव्हा इथला शेतकरी हा ह्या विकासाच्या सुनामीमध्ये कुठेतरी पीडित बनू नये, कुठेतरी हरपू नये, जी परिस्थिती मुंबई नवी मुंबईमध्ये झाली ती होऊ नये, ह्या विषयावरती विशेषपणे आपण काम करणार आहोत. आपल्याला इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या ग्रामस्थांना प्रबळ बनवायचं आहे. विकासामध्ये ते सर्वात प्रबळ बनावे या इच्छेने आपण काम करणार आहोत. त्या पद्धतीचे धोरणात्मक बदल आपण करून घेणार आहोत आणि त्याच पद्धतीचं ओरिएंटेशन पाहूनच पक्षाने मला आग्रह केला की तुम्ही याच्यामध्ये काम करावं आणि त्या प्रकारचं काम येत्या दिवसात तुम्ही माझ्याकडनं करताना पाहणार आहात.
बऱ्याच वेळा काय होतं, आपण पाहतो की वारसा हक्काने बरीच लोक राजकारणात येतात, मात्र आपल्याकडे कोणताच वारसा हक्क नसताना देखील आपण राजकारणात कशी एंट्री केली?
कसं आहे, मी स्वतः तुम्ही पाहाल तर मला तसा कुठला वारसा हक्क नाही. माझ्या घरामध्ये आजपर्यंत कधी कोणी कुटुंबामध्ये कोणी ग्रामपंचायत सदस्य देखील साधा राहिलेला नाही. असं असताना आज जेव्हा माझं नाव पेण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे की ज्याच्यामध्ये येत्या निवडणुकांमध्ये माझं नाव चर्चेमध्ये आहे, त्याचं कारण असं की मी माझं शालेय शिक्षण जे आहे ते एका सरकारी शाळेपासूनच चालू झालं. माझा जन्म पेण दादर गावातला आहे आणि शिक्षण घेता घेता पनवेल, मुंबई आणि मग पुढे मी उच्च शिक्षणासाठी लंडनला जाऊन तिथे आर्किटेक्चरमधली मास्टर्सची पदवी घेतली.
हो.
तिथे मी काम करत होतो. अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रकल्पांवरती काम करण्याची संधी मिळाली. दुबई, युरोप, सिंगापूरसारख्या ठिकाणी प्रकल्पांवरती काम करायची संधी मिळाली.
पण मी याच विचारांनी परत यायचा निर्णय घेतला की आपल्या शिक्षणाचा आपल्याला वैयक्तिक फायदा तर फार होतोय, पण याचा फायदा समाजाला विशेष होत नाही. तर ही जी काही विडंबना आपण समाजामध्ये विकासाच्या अंती पाहतो, ह्या विडंबनेवरती काम करण्यासाठी म्हणून विशेष करून परत आलो. आज याच्यावरती काम करत असताना अनेक प्रकल्पांमध्ये अनेक बदल घडवून आणले. अनेक ठिकाणी आपल्या आपल्या भूमिपुत्रांना न्याय देण्याच्या हिशोबाने, त्यांना विकासाच्या प्रक्रियेमध्ये प्रबळ बनवण्याच्या हिशोबाने मी नेहमी हा मोटो घेऊन चालायचो की आपल्याला आपल्या समाजाचे 1000 बिल्डर बनवता यायला पाहिजे. आज जर आपण आपले जे 1000 बिल्डर बनवले तर आपण पुढच्या भविष्याची दिशा बदलू शकतो. का तर जशी लोक परप्रांतातनं येऊन आपल्या जमिनीवरती विकासाचे फायदे घेऊन बिल्डर बनतात, विकासक बनतात, उद्योजक बनतात, तसं आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना, भूमिपुत्रांना बनवता यायला पाहिजे. ही जी विचारधारा आहे त्याच्यावरती आपण काम करतोय. हे काम करत असताना मला सातत्याने जे काही यश प्राप्ती झाली त्याचाच काहीसा परिणाम म्हणून पक्षश्रेष्ठींकडनं, पक्षातल्या महत्त्वाच्या लोकांकडनं सातत्याने मला विचारणा होत होती की आपण ह्या ठिकाणी राजकीय दृष्टिकोनातनं थोडीसं कामगिरी करायला हवी. राजकीय क्षेत्रामध्ये येत असताना एवढ्या लवकर इलेक्शन लढवणे ही काही माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा म्हणून नाही, पण खऱ्या प्रकारे जर पाहायचं झालं तर एक प्रकारे ह्या विषयाची फार मोठ्या प्रमाणात गरज आहे म्हणून हा विषय ॲक्च्युली आग्रहास्तव आला आणि त्याच्यातून तुम्ही पाहताय की बाबा माझं नाव चर्चेत आलेलं आहे आणि त्या प्रकारे राजकारणामध्ये आपण म्हणू शकतो की एक प्रकारे एंट्री झालेली आहे.
राजकारणात येण्यासाठी सामाजिक कार्याची देखील गरज लागते. पनवेल तालुक्यात 23 गावांमध्ये नैना प्रकल्प येऊ घातलेला आहे. शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला प्रचंड विरोध आहे. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून शेतकरी या प्रकल्पाला विरोध करत आहेत. तर यात आपलं देखील योगदान आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
नैना प्रकल्प आपण पाहतो की 2013ला आला. 2013ला आलेला हा नैना प्रकल्प जो आहे याच्यामध्ये 224 गावं होती. सातत्याने आपण शेतकऱ्यांच्या लढ्यांविषयी ऐकलं असेल की ज्याच्यामध्ये अनेक मोर्चे झाले, गावबंदी झाली, आमरण उपोषणाची आंदोलनं झाली, अशा प्रकारचं सगळ्या आंदोलनाचं स्वरूप आपण ऐकलं असेल.
हो हो हो
या सगळ्याच्या दरम्यानमध्ये माझी भूमिका ह्या सगळ्या प्रकल्पामध्ये अशी होती की सातत्याने शेतकऱ्यांचं प्रबोधन करा, हे या प्रकल्पामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी घडत आहेत त्या शेतकऱ्यांच्या लक्षात आणून द्या. कुठलंही प्राधिकरण आलं की आपल्याला अपेक्षा असते की इथली जमीन विकसित होणार आहे. आपल्याला असं वाटतं की बाबा विकासाच्या अंती आपल्याला फायदे मिळतील.
हो हो नक्कीच.
शेतकऱ्यांची ही भूमिका असते, त्यांना ही अपेक्षा असते.
हो हो.
इथे झालं काय, याच्या उलट झालं. शेतकऱ्यांच्या ज्या जमिनीचे भाव जे नैना येण्यापूर्वी होते ते भाव हळूहळू कमी व्हायला लागले. त्याचं विशेष कारण काय होतं की नैना सिडकोनी जो FSI देणं अपेक्षित होता तो दिला नाही, उलट तो त्याच्यापेक्षा जटिल करून ठेवला, महाग करून ठेवला.
नाही.
त्यामुळे विकासक ह्या भागामध्ये यायला इच्छुक राहिले नाहीत. त्यामुळे जी पूर्वी विकास कामं चालू होती ज्या मनाने त्या प्रमाणामध्ये ती कमी झाली आणि विकासाची संधीपासून हा संपूर्ण विभाग जो आहे तो दुरावला गेला.
हो.
हे आपण शेतकऱ्यांच्या लक्षात आणून दिलं. ही जी काही आंदोलनं झाली त्याच्यामध्ये अनेक वेळेला मंत्रालयामध्ये, शासनासमोर, प्रशासनासमोर मी जाऊन अनेक प्रेझेंटेशन केले.
एक आठवण सांगायची झाली तर विधान भवनामध्ये देखील जाऊन आपण ह्याच्याविषयी रामराजे निंबाळकर यांच्यासमोर प्रेझेंटेशन केलं आणि त्यावेळेला लक्षवेधी घेऊन त्यांनी जो वेळ दिला त्यावेळेला त्यावेळेचे नगरविकास मंत्री आणि आत्ताचे आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे लागू केलेले बेटरमेंट चार्जेस म्हणजे शेतकऱ्यांना कोट्यावधीचा जो कर भरावा लागत होता तो रद्द करण्यात आला.
ओके.
त्याचबरोबरीने या 224 गावांमधली गावं आता फक्त 95 राहिलेली, बाकीची गावं ह्या प्रकल्पामधनं वगळण्यात आली.
हो.
हा एक फार मोठा बदल झाला. तसंच आपण यावर्षी काय पाहिलं की काही प्रमाणात का होईना UDCPR कायदा जो महाराष्ट्रात लागू आहे तो देखील नैनामध्ये लागू करण्यात आला. अशा प्रकारचे धोरणात्मक बदल आपण ह्या प्रकल्पामध्ये घडवून आणलेले आहेत. याच्यामुळे इथल्या शेतकऱ्यांचं नक्कीच जे नुकसान पूर्वी होत होतं त्याच्यामध्ये आता थोडाफार बदल झालेला आहे. अजून देखील आपल्या ह्या प्रकल्पामध्ये अनेक त्रुटी आहेत ज्यांच्यावरती काम करून काही प्रमाणामध्ये बदल घडवून आणून आपल्या शेतकऱ्यांचं उज्ज्वल भवितव्य घडवायचं आहे आणि त्याच्याबद्दल मी आणि माझ्या पक्षातले अनेक नेतागण ह्याच्याबद्दल कटिबद्ध आहेत. त्यामुळे आपण लवकरच या विषयावरती काम करताना पाहणार आहोत.
पेण विधानसभा मतदारसंघात जनविकास जनसंवाद यात्रा सुरू आहे, तर आपण कशा प्रकारे नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहात आणि त्याच्यावर कसं काम करणार आहात?
पेण विधानसभा मतदारसंघ ज्याच्यामध्ये पेण तालुका, सुधागड पाली तालुका आणि तुमचा रोहा तालुक्याचा बहुतांशी भाग येतो, याच्यामध्ये मी ह्या विभागामध्ये लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनविकास जनसंवाद यात्रेच्या मार्फत प्रत्येक गावात जात आहे. तिथे गावकऱ्यांशी संवाद साधत असताना आपल्याला काय लक्षात येतं की गावातल्या बहुतांशी मंडळी तिथले जे स्थानिक आहेत त्यांच्या पायाभूत सुविधांच्या संदर्भातल्या अनेक समस्या त्यांनी मांडलेल्या आहेत. अनेक गावांमध्ये अजून देखील पाण्याची सुविधा नाही. माझं स्वतःचं जे गाव आहे मामाचं, जिथे वढावपासून मंत्रीवाडीला आम्ही पूर्वी एक तास चालत जायचो शेतावरती, आणि आत्ता तो जो बांध आहे तो थोडासा रुंद होऊन कच्चा रस्ता बनला आणि गाडी पोचते, पण ह्या व्यतिरिक्त कुठलाही विकास आपल्याला पाहायला मिळत नाही. बहुतांशी खारेपाट्यामध्ये अजून देखील लोक पागोळी विहिरीत पावसाळ्यात जमा केलेलं पाणी वर्षभर वापरतात.
पाणी विकास. हो
ही समस्या जी आहे ती प्रबळ आहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की अजून देखील आमच्याकडे 3 दिवसाआड पाणी येतंय. सो आज तिथे धरण आहे, धरण 20 किलोमीटरच्या आत आहे बहुतांशी गावांच्या, तरी देखील अजून एवढ्या वर्षांमध्ये पाणी ह्या गावांपर्यंत पोहोचलं नाही.
हो ना.
अशा प्रकारची पाण्याची जटिल समस्या या गावांमध्ये आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांच्या समस्या, अनेक ठिकाणी अजून देखील इलेक्ट्रिसिटीच्या समस्या मोठ्या प्रमाणावरती आहेत. अशा पायाभूत सुविधा सगळीकडेच आहेत. तुम्ही पेण शहर देखील पाहिलं तर तुम्हाला नियोजनाचा अभाव उघडपणे लक्षात येईल. तिथला बस डेपो जाऊन कोणी पाहावा हे तुम्हाला लक्षात येईल की शहराची काय दुर्दशा झालेली आहे. तिथला क्रीडा संकुल पाहावं, तिथली ऑडिटोरियमची इनकम्प्लीट बिल्डिंग पाहावी, तिथली गटारांची समस्या पाहावी, तिथे वॉटर सप्लाय स्कीमची समस्या पाहावी. तर अशा प्रकारच्या आज देखील पायाभूत सुविधांच्या समस्या पेणमधल्या बहुतांशी गावांमध्ये आहेत. सुधागड पालीमध्ये देखील तशाच प्रकारच्या समस्या आहेत. आज सुधागड पालीमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला निम्म्याहून अधिक गावांमध्ये लक्षात येईल की घरांना टाळे असतात. का तर ही लोकं सगळी रोजगारासाठी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, हॉटेलमध्ये कामाला जातात.
हो.
आज तिथे रोजगार बिलकुल उपलब्ध नाही. आज तुम्ही पेणचा पूर्वेकडचा भाग बघा, तुम्ही सुधागड पालीचा भाग बघा, हा निसर्गरम्य भाग आहे, पर्यावरणाने अतिशय सधन भाग आहे, सुजलाम सुफलाम भाग आहे.
हो ना.
आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून अर्धा तासावरती असल्यामुळे इथे विकासाची फार मोठ्या प्रमाणात संधी निर्माण होणार आहे. ही संधी कशा स्वरूपातली असेल? आज इथे कुठलाही रोजगार निर्मितीचा योजना आजपर्यंत झाली नाही, पण आज आपण काय करू शकतो तर मेडिकल टुरिझम करू शकतो, ॲग्रो टुरिझम करू शकतो, इन्स्टिट्यूशनल प्रोजेक्ट करू शकतो, हॉस्पिटॅलिटी प्रोजेक्ट करू शकतो, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची पर्यावरणाची हानी न करता लाखोनी रोजगार निर्माण करता येईल. इथल्या प्रत्येक युवकाच्या हातामध्ये रोजगार आपल्याला देता येईल. अशा प्रकारच्या अनेक विजन आपल्याला तिथे मांडण्याची गरज आहे. इथे लोकांशी संवाद साधत असताना आपल्याला आणखीन म्हणजे जी प्रबळ समस्या आहे की त्यांचं म्हणणं आहे की आमच्या इथे रोजगार आहे, तिथे JSW सारख्या अनेक बलाढ्य कारखाने आहेत, पण त्याच्यामध्ये स्थानिकांचं किती जागा आहेत तर स्थानिक 5% देखील नाहीत.
हो ना.
सो परमनंटच्या नोकऱ्यामध्ये जर स्थानिक 5% देखील नाही, जेव्हा सर्वातले सर्व कायदे काय आपल्याला सांगतात की जिथे रोजगार निर्मिती झालेली आहे तिथला रोजगार तुम्हाला स्थानिकांना मिळालाच पाहिजे, असं असताना देखील आजपर्यंत तिथल्या नेतृत्वाने या विषयांवरती कामं केली नाही.
हो. पाहिजेच.
अशा असंख्य समस्या ज्या तिथल्या गावासंदर्भातल्या, विभागासंदर्भातल्या किंवा तालुका संदर्भातल्या किंवा या संपूर्ण विधानसभा मतदारसंदर्भातल्या आपल्यासमोर आलेल्या, तर या सगळ्या समस्यांवरती येत्या दिवसांमध्ये आपण काम करणार आहोत आणि ह्या विभागाचं एक उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी आपण कटिबद्ध असणार आहोत. हे स्पेसिफिकली आपण ह्या जनविकास जनसंवाद यात्रेच्या दरम्यान आपण लोकांना सांगतो.
आपण शेतकरी कामगार पक्षाकडून निवडणूक लढवणार आहात की महाविकास आघाडीकडून लढवणार आहात?
नाही, शेतकरी कामगार पक्षाची एक भूमिका जी स्पष्ट आहे, मी पक्षामध्ये एक महत्त्वाच्या पदावरती आहे, ती भूमिका अशी आहे की आत्ता आपण जी देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या द्वारे विचारधारा मांडली जाते या विचारधारेच्या आपण अपोजिट काम करतोय. आपल्याला त्याच्यामध्ये जी मतभिन्नता आहे त्याच्यामुळे आपण काम करतोय. तर आमच्या पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की आपण महाविकास आघाडीच्या सोबतच काम करणार आहोत आणि महाविकास आघाडीला कुठेही नुकसान होईल असं कोणतंही कृत्य आपल्या पक्षाकडनं झालं नाही पाहिजे, अशा प्रकारची कटिबद्धता आपल्या पक्षाची आहे. त्यामुळे जी नावाची चर्चा आहे ही महाविकास आघाडी म्हणूनच आहे आणि दुसरंही कुठलंही आमचं पक्षाचं स्वतःचं वेगळं धोरण नाही या क्षणी. त्यामुळे आपण महाविकास आघाडीचा विजय महाराष्ट्रामध्ये होताना येत्या दिवसांमध्ये पाहणार आहोत.
तर आपण पाहत होतात अतुल म्हात्रे यांच्याशी आपण आज बातचीत केली. पेण विधानसभा मतदारसंघात त्यांचं नाव चर्चेत आहे. त्यांना पेण विधानसभा मतदारसंघातून तिकीट मिळू दे यासाठी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.